चला तर मंडळी, आज काहीच न भाजता आपण डिंकाचे लाडू बनवूया एकदम सोप्या पद्धतीने. ही पद्धत माझ्या आईची आहे, तिला विचारूनच मी सगळं शूट करते recipe. इथं बघा काजू, बदाम, मनुके, अक्रोड आणि आपण बिब्याचे पलकुल सुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी डिंक तळून घेतलेले आहे आणि आपले जे खारक्याचे बिया असतात ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मी उमरावती साखर सुद्धा घेतलेली आहे, एकच पाकिट लागलेली आहे मला, पाव किलोचं पाकिट आहे. आणि इथं खोबर सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. सगळं जे काही साहित्य लागतं ते मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे एक एक करून आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक फाईन पेस्ट करायची नाही आपल्याला याची, थोडंसं रवाळ वाणाचं ठेवायचं, म्हणजे काय होईल लाडू छान लागतील. आणि इथं बघा मी मनुके सुद्धा तळून घेतलेले होते आणि मनुकेला एकटेला धरायचं नाही, मनुकेसोबत कोणीतरी सोबतीला टाकायचं. म्हणजे मी इथं सूर्यफुलाचे बिया टाकल्या, म्हणजे काय होईल चिकट होत नाही मिक्सरमध्ये. सगळ्यात शेवटी आपल्याला डिंक धरायचे आहे. तर इथं मी एकच पॉकेट टाकलेले आहे उमरावती साखरचं. आमच्याकडे याला उमरावती साखर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि इथं मी एवढं सगळ्याचे काही लाडू बनवणार नव्हते, अर्ध प्रीमिक्स मी डब्यामध्ये काढून ठेवलेले होते, कारण की जसं लागेल तसं मी लाडू वळून घेते ह्या पद्धतीने बघा. आता हे लाडू संपले का मी दुसरे जे प्रीमिक्स काढून ठेवलं ना सेम ह्याच पद्धतीने थोडं थोडं तूप टाकून नंतर वळून घेणार ते लाडू. म्हणजे काय होईल ह्या पद्धतीने आपल्याला जास्त जरी तूप टाकून लाडू वळून ठेवलं तरी आपल्याला टेन्शन राहणार नाही, कारण की तुपामुळे कधी कधी धमक वास येतो लाडूंचा, मग ते खायला नाही जात नंतर, म्हणून थोडे थोडे वळून घ्यायचे आणि प्रीमिक्स आपल्याला बाजूला काढून ठेवायचं. तर कशी वाटली पद्धत आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीचे लाडू खूप टेस्टी लागतात न भाजता सुद्धा.